नमस्कार मित्रांनो, किसान हेल्प चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. जर तुम्ही प्रधानमंत्री किसान मानधन योजनेचे पीएम किसान मानधन योजना लाभार्थी असाल तर ही बातमी तुम्हाला आनंद देणारी आहे. नववर्ष 2025च्या आधीच तुमच्या खात्यात 3000 रुपये क्रेडिट रेडी केले जातील. मात्र ही रक्कम फक्त त्याच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाईल ज्यांनी मानधन योजनेत योग्य प्रकारे गुंतवणूक केली आहे. ही योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत नोंदणी केलेल्या आणि वय 60 वर्षांपेक्षा जास्त असलेल्या शेतकऱ्यांसाठीच लागू आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये पेन्शन दिली जाते. लहान भूखंडधारक शेतकऱ्यांसाठी सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसोबत मानधन योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित शेतकऱ्याने दरमहा फक्त 55 रुपये गुंतवणूक करावी लागते. यासाठी वेगळ्या अर्जाची गरज नसते. पीएम किसान निधी फॉर्ममध्ये मानधन योजनेचा पर्याय दिलेला असतो. शेतकऱ्याचे वय 60 वर्षे पूर्ण होताच त्याला या योजनेअंतर्गत दरमहा 3000 रुपये पेन्शन दिली जाते, म्हणजेच वर्षाला 36,000 रुपये. ज्या शेतकऱ्यांनी मानधन योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे त्यांना दरमहा 3000 रुपये देण्याचा प्रावधान आहे. सध्या 19व्या हप्त्याबाबत चर्चा सुरू आहे आणि लाभार्थ्यांची यादी तयार केली जात आहे. सरकारी माहितीनुसार देशभरातील 1 कोटीहून अधिक शेतकरी मानधन योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दरमहा 55 रुपये गुंतवणूक करणे आवश्यक आहे. वय 60 पूर्ण होताच मानधन योजनेअंतर्गत 3000 रुपयांची पेन्शन शेतकऱ्याला मिळण्यास सुरुवात होते. पीएम किसान मानधन योजना शेतकऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षेची हमी देते. दरमहा 55 रुपयांच्या लहानशा गुंतवणुकीने 60 वर्षांनंतर 3000 रुपये मासिक पेन्शन मिळवता येते. यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतो आणि निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. जर तुम्ही अद्याप या योजनेत सहभागी झालेला नसाल तर लवकरात लवकर नोंदणी करा आणि योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.